नमस्कार सी एस सी व्हीएलई मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की पाठीमाग आपण जुलै ते सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबरपर्यंत ऑलिम्पियाडचे आपल्या जवळपासच्या विद्यार्थ्यांचे किंवा काही व्हीएलईंनी आपल्या घरच्या विद्यार्थ्यांचे तिसरी ते बारावीमधील विद्यार्थ्यांच्या ऑलिम्पियाडमध्ये रजिस्ट्रेशन केलेले असतील, तर त्या विद्यार्थ्यांची एक्झाम आपल्याला घ्यायच्या होत्या. हे बघा, आता स्क्रीनवर तुम्हाला दाखवतोय सी एस सी Olympiad. ह्याच्या एक्झाम होत्या पाठीमागं. इथं बघा, टेस्ट होत्या नोव्हेंबर आणि डिसेंबर ह्या दोन महिन्यामध्ये त्याच्या टेस्ट होत्या. तर त्या दोन महिन्यामध्ये त्याचा शेड्यूल आलेला होता आणि तो शेड्यूलमध्ये आपल्याला त्या परीक्षा घ्यायच्या होत्या. आता काही वेळींनी त्या परीक्षा पण घेतलेल्या आहेत आणि त्याचा रिझल्ट आता पुढच्या महिन्यात म्हणजे फेब्रुवारीमध्ये लागेल त्याचा रिझल्ट. आता तो रिझल्ट लागल्याच्या नंतर रिझल्ट लागेल, त्यांच्या परीक्षा नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये झालेल्या आहेत. पण आता काही वेळी असे आहेत की त्यांनी परीक्षा त्यांच्या टाइम टेबल बघितलं नाही किंवा काही पालकांचे मेल I D वगैरे टाकले, त्याच्यामुळं त्यांचं त्यांना टाइम टेबल लक्षात आलं नाही, त्याच्यामुळे त्यांच्या परीक्षा घेण्याच्या बाकी आहेत. तर अशा वेळींसाठी तुम्हाला आता परत जानेवारीमध्ये एक शेड्यूल आलेलं आहे, तर त्या शेड्यूलमध्ये तुम्ही त्यांच्या परीक्षा त्या शेड्यूलमध्ये तुम्ही घेऊ शकता. तर ज्यांच्या टेस्ट राहिले त्यांच्यासाठी परत जो शेड्यूल आलेला आहे तो शेड्यूल हे बघा. तुम्ही आता ह्या जानेवारी महिन्यामध्ये पाच जानेवारीपासून ते पंधरा जानेवारीपर्यंत याच्यामध्ये एक्झामचा टायमिंग आहे नऊ ते सहा, या पिरियडमध्ये तुम्ही ती एक्झाम देऊ शकता आणि ती एक्झाम तुम्हाला कॉम्प्युटरवरतीच द्यायची, कुठं पण देऊ शकता, तशी काही अडचण नाही त्याला. फक्त नेट वगैरे व्यवस्थित पाहिजे, ऑनलाईनच असते आणि इन कॅमेरा कॅमेरा एक पाहिजे, कारण की ते विद्यार्थ्याचा फोटो आणि ते I D card, त्याला एक लक्षात ठेवा की विद्यार्थ्यांचा लाईव्ह फोटो आणि विद्यार्थ्यांचा शाळेचा I D card किंवा आधार कार्ड त्याचा फोटो तुम्हाला तिथं अपलोड करावा लागतो. आता तुम्हाला एकदा लॉग इनमधून विद्यार्थ्यांची एक्झाम कशी द्यायची ते एकदा तुम्हाला लॉग इन करून दाखवतो. हे बघा, आता आपलं हे सी एस सीचं पोर्टल आहे. इथं लॉग इन केल्याच्यानंतर असा डॅशबोर्ड दिसतो. इथं डॅशबोर्डला गेल्याच्यानंतर इथं सर्चमध्ये ओ एल वाय टाकलं तुम्ही ऑलिम्पियाड, या ऑलिम्पियाड टाकल्याच्यानंतर तुम्ही इथं पेज ओपन होते. त्याच्यानंतर C S C V L E log in करायचं आहे. C S C V L E log in केलं, लॉग इन विथ डिजिटल सेवा कनेक्ट, त्याच्यानंतर तुमचा I D password टाकायचा आहे. I D password टाकल्याच्यानंतर तुमचं ऑलिम्पियाडचं पोर्टल लॉग इन होईल. लॉग इन झाल्याच्यानंतर इथं बघा रजिस्टर न्यू, आता नवीन तर रजिस्ट्रेशन आपल्याला करायचं नाही, पण तुमच्या इथं माय ट्रान्झॅक्शन आहे बघा इकडल्या साईडला. माय ट्रान्झॅक्शनमध्ये तुमचे रेग्युलरमध्ये गेल्याच्यानंतर तुमचे जेवढे काही तुम्ही रजिस्ट्रेशन केलेत, आता हे मी माझ्या मुलाचं रजिस्ट्रेशन केलेलं होतं, तर याच्यामध्ये तुम्हाला माझ्या मुलाचं इथं दिसतंय आणि इथं युजर नेम पण दिसतो. आता तुम्हाला स्पेसिफिक त्या त्या विद्यार्थ्याचा युजर नेम तुम्हाला इथं घ्यायचा आहे, कॉपी करायचा. कॉपी केल्याच्यानंतर जर तुमच्या मेलवर आलेला असेल तर तो मेलवर पण असेल, पण जर मग नसेल तुमच्याकडे तर तुम्ही तिथून इथं कॉपी करायचा आहे. त्याच्यानंतर हे जे ऑलिम्पियाडचं पोर्टल आहे इथं जिथं तुम्ही व्हीएलई लॉग इन केलं होतं, त्याच्यानंतर इथं खाली इथं ह्याला लॉग आउट करा किंवा इथून इथं लॉग आउट करा. ते लॉग इन झाले. त्याच्यानंतर इथं बघा स्टुडंट लॉग इन आहे, इथं स्टुडंट लॉग इनला क्लिक करायचं आहे. स्टुडंट लॉग इनमध्ये इथं तुम्ही तुमच्या याचा आत्ता जो तुम्हाला I D दिलेला आहे तो I D इथं पेस्ट करा. त्याच्यानंतर इथं तुम्ही त्याचा पासवर्ड जर नसेल तुमच्याकडे तर इथं तुम्ही फॉरगेट करू शकता. आणि इथं कॅप्चा टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्याच्यानंतर इथं बघा, आता इथं तुम्ही तुमचं जे काही विद्यार्थ्याचं ज्या वर्गासाठी तुम्ही रजिस्ट्रेशन केलं ते इथं दिसतं तुम्हाला, आणि कधी केलं तर ते पण इथं दिसतं तुम्हाला. आणि त्याच्यानंतर इथं तुम्हाला त्याचं रिजनिंग वगैरे दिसतंय. आता इथं प्रॅक्टिस टेस्ट म्हणून येते, पण इथं प्रॅक्टिस टेस्टला आता इथं इथं स्कोअर ज्यांनी कुणी एक्झाम वगैरे हे केलेले असतील प्रॅक्टिस टेस्ट वगैरे, तर इथं बघा इथं तर काही ह्याच्यामध्ये स्कोअर दिसतोय. इथं बघा स्कोअर पाचपैकी एकच आहे. ते तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये डेमो करताना तुम्हाला दाखवलं होतं. हे बघा पाचपैकी चार, म्हणजे अशा प्रॅक्टिस टेस्ट तुम्ही हे करू शकता. म्हणजे सोडवलेले असतील तर त्याचे इथं स्कोअर पण दिसतील, आणि ज्या नाही ते आता इथं स्टार्ट, आता एक्झाम झालेली तरी पण इथं दाखवत असेल. त्याच्यानंतर इथं फायनल टेस्टला तुम्ही गेलात, फायनल टेस्टला गेल्याच्या नंतर हे बघा C S C national Olympiad completed म्हणून दाखवत आहे. इथं गेल्याच्या नंतर डायरेक्टली तुम्हाला डायरेक्ट लॉग इन म्हणून येईल. लॉग इन आल्याच्या नंतर फायनल टेस्टला इथं कंटिन्यूची कॅमेरा ऑन करून तुम्हाला तिथं परीक्षा द्यायची आहे. ती परीक्षा दिल्याच्या नंतर त्याचा रिझल्ट पुढच्या फेब्रुवारी महिन्यामध्ये तो रिझल्ट येईल. तो रिझल्ट आल्याच्या नंतर तुम्ही त्याची परीक्षा वगैरे देऊ शकता. त्या रिझल्ट आल्याच्या नंतर त्याला ते त्याला स्कोअर कार्ड वगैरे इथं भेटेल खाली आपल्याला. हे बघा, स्कोअर शीट ऑफ ऑलिम्पियाड दोन हजार six will be generated of the final test declaration, म्हणजे तो पुढच्या महिन्यात आहे. तर तुम्हाला आता इथं डॅशबोर्डला आलात विद्यार्थ्यांचं, इथपर्यंत लक्षात आलं. इथं जाऊन इथून तुम्ही तुमचा ट्राय माय ट्रान्झॅक्शनमध्ये जाऊन तुमचे रजिस्ट्रेशन केले त्याचं डिटेल्स घ्यायचं. त्याच्यानंतर इथं जायचं, ह्याच पोर्टल लॉग आउट करून इथं स्टुडंट लॉग इनला जायचं. स्टुडंट लॉग इनला गेल्याच्यानंतर त्याचं लॉग इन करायचं युजर I डीनं, नसल तर फॉरगेट करून पण तुम्ही ते रजिस्ट्रेशन फॉरगेट पासवर्ड करून पण तुम्ही ते करू शकता.
आणि त्याच्यानंतर तर इथं फायनल टेस्टला जायचं. फायनल टेस्ट केलं की पुढं तुम्हाला क्लिक व्ह्यूनी त्याचं डिटेल्स टाकायचं, त्याचा फोटो घ्यायचा आहे आणि कंटिन्युअसली त्याचं I D card हे व्हेरीफाय करून त्याचं हे करायचं आहे. हे बघा, we are opening all Olympiad exam one time last final exam window Monday, म्हणजे पाच जानेवारीपासून ते पंधरा जानेवारीपासून चालू आहे आणि एक्झामचा टायमिंग नऊ ते सहा. यावेळी तुम्ही कधीही परीक्षा त्या विद्यार्थ्याची घेऊ शकता. बरेच जण विद्या पा वेली काय म्हणतात, सर आम्ही गेल्या वर्षी ऑलिम्पियाडमध्ये घेतलं होतं पण त्यांच्या परीक्षाच घेतल्या नाही, त्याचं काही आम्हाला माहीतच नाही, असं नाही. त्याच्यामुळं तुम्ही हे आता तुम्हाला परत व्हिडिओ मार्फत सांगतोय की शेवटचं टाइम टेबल आहे आता इथं दिलेला. तर पाच जानेवारी ते पंधरा जानेवारीमध्ये तुम्ही जे काही रजिस्ट्रेशन केले असतील त्यांच्या डायरेक्टली आता तुम्ही परीक्षेला त्यांना बसवा आणि त्यांच्या परीक्षा द्या. म्हणजे तुम्हाला या वर्षी परीक्षा दिल्याच्या नंतर तुम्हाला पुढच्या वर्षी आणखीन स्टुडंट त्याच्यामध्ये रजिस्ट्रेशन करण्यासाठी भेटतील. आणि यावर्षी तुम्हाला हे सांगितलं होतं की one V L E one registration याच्यामुळे सांगितलं होतं की तुम्ही यावर्षी रजिस्ट्रेशन केल्याच्यानंतर त्याचा जो काही Process Flow आहे तो तुम्हाला लक्षात येईल आणि त्याच्यानुसार तुम्हाला पुढच्या वर्षी अनेक जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचता येईल आणि तुमच्या त्याच्यामुळे तुमच्या कमिशनमध्ये भर पडेल. त्याच्यामुळं जे विद्यार्थ्यांचे तुम्ही रजिस्ट्रेशन केले होते त्या विद्यार्थ्यांचे तुम्ही आता एक्झाम या पंधरा जानेवारीपर्यंत पूर्ण करा.